नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांमध्ये सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मिस्टर अँड मिसेस मुळशी ही स्पर्धा रंगात आली आहे. ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच आणि लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकामध्ये लगीनघाई सुरू आहे. त्यामुळे प्रेक्षकांना पुढील भागाची उत्सुकता लागली आहे. हे सर्व सुरू असतानाच स्टार प्रवाह वाहिनीने एक मोठी अपडेट शेअर केली आहे. त्यानुसार येत्या 10 फेब्रुवारीपासून मालिकांच्या वेळामध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. या बदललेल्या वेळा आपण जाणून घेऊया. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पूर्वी 7:30 ते 8 या टाईममध्ये प्रदर्शित व्हायची, मात्र आता ती रात्री 7:30 ते 8:15 पर्यंत प्रदर्शित होईल. ठरलं तर मग ही मालिका पूर्वी रात्री 8:30 ते 9 या टाईममध्ये असायची, मात्र ती आता रात्री 8:15 ते 9:15 वाजेपर्यंत राहणार आहे. या दोन्ही मालिका आता 45 मिनिटाच्या होणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर उदय गांबे ही मालिका संध्याकाळी 6 वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षक यासंबंधित काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर प्रेक्षकांचा देखील मोठ्या प्रमाणात या मालिकांना प्रतिसाद आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांसाठी ही चांगलीच मेजवानी राहणार आहे.